प्रबंधक समिती प्रमुख बाबा धीरजसिंह यांच्यावर धुळ्यातील गुरुद्वाराच्या आवारात अंत्यसंस्कार. धुळे येथील गुरुद्वारा प्रबंधक समितीचे प्रमुख बाबा धीरजसिंग खालसा यांच्या पार्थिवावर आज दुपारी एकच्या सुमारास शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. गुरुद्वारासारख्या पवित्र स्थळी सर्वांच्या कल्याणासाठी सतत प्रार्थना करणाऱ्या बाबा धीरजसिंग यांची हत्या व्हावी याचे शल्य समाजमनावर कायम राहील अशी भावना यावेळी उपस्थित जनसमुदायात होती. बाबा धीरजसिंग यांच्यावर एक डिसेंबरला गुरुद्वाराच्या आवारातच सेवेकऱ्याने प्राणघातक हल्ला केला होता. उपचार घेत असताना मुंबईतील कोकिळाबेन रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला. मुंबई आग्रा महामार्गावर धुळे शहराच्या दक्षिणेला शीख धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले गुरुद्वारा आहे. या ठिकाणी केवळ शीख धर्मीयच नव्हे तर हिंदू धर्मातील विविध जातींचे नागरिक नतमस्तक होतात. गेल्या काही वर्षांपासून गुरुद्वारातील व्यवस्थापन पाहण्यासाठी प्रबंधक समिती गठीत करण्यात आली होती. बाबा धीरजसिंग हे या समितीचे प्रमुख होते, काम करीत होते. प्रबंधक समितीचे काम करताना बाबा धीरजसिंग हे शहरातील सर्व धर्म संघाच्या कार्यात देखील सहभागी होत असत. त्यामुळे धुळे शहरात सर्व धर्म समभावाची भावना निर्माण करणाऱ्या प्रमुखांमध्ये बाबा धीरजसिंग खालसा यांचे नाव आघाडीवर होते. गुरुद्वाराचे दैनंदिन व्यवस्थापन पाहत असताना बाबा धीरजसिंह हे लंगर सभागृहासमोर एक डिसेंबरला सकाळी बसलेले होते. त्यावेळी साडेनऊच्या सुमारास त्यांच्याच सेवेकरी असलेला पंचवीस वर्षीय उमेश माळोदे याने मागाहून येत तलवारीने त्यांच्यावर हल्ला केला. डोके आणि मानेवर तलवारीने हल्ला झाल्यामुळे बाबा धीरजसिंह रक्ताच्या थारोळ्यात पडले. एक जण त्यांच्या मदतीला धावला, त्याच्यावर देखील माळोदेने वार करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला रोखण्यात यश आले. बाबा धीरजसिंग खालसा यांना तातडीने पांझरा किनारच्या सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. प्रकृती खालावल्याने बाबा धीरजसिंग यांना तीन डिसेंबरला मुंबईत खास विमानाने दाखल करण्यात आले, पण कोकिळाबेन रुग्णालयात नऊ डिसेंबरला त्यांचा मृत्यू झाला. बाबा धीरजसिंग यांच्या मृत्यूची माहिती मिळाल्यानंतर सर्वत्र शोक व्यक्त करण्यात आला. नांदेडपासून पंजाबमधील सुवर्ण मंदिरपर्यंत असलेले सुमारे पाचशे हितचिंतक आज सकाळी बाबा धीरजसिंग यांच्यावरील अंत्यसंस्कारासाठी धुळ्यात दाखल झाले होते. धुळ्यात महामार्गालगत असलेल्या जागेत सुवर्ण मंदिर ते नांदेड अशी परिक्रमा करणाऱ्या भाविकांसाठी एकोणीसशे साठमध्ये गुरुद्वाराची निर्मिती करण्यात आली. त्यावेळी शीख धर्मप्रचारक साधुसिंग मोनीबाबा यांनी गुरुद्वाराची स्थापना करून भाविकांची सोय केली. त्यानंतर निरंजन सिंग यांनी काही काळ गुरुद्वाराचे व्यवस्थापन सांभाळले. या ठिकाणी भाविकांची हजेरी वाढत असताना एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये धीरज सिंग खालसा नावाचा तरुण आला. निरंजन सिंग यांनी गुरुद्वाराचे कामकाज धीरज सिंग खालसा यांच्याकडे सोपवले.
जनसंपर्क वाढवीत धीरजसिंग यांनी गुरुद्वाराचा विस्तार केला. अनेक सोयीसुविधा निर्माण करणाऱ्या धीरजसिंग यांची ओळख बाबा धीरजसिंग अशी झाली. त्यांच्या संपर्कामुळे अमृतसरपासून नांदेडपर्यंतच्या टप्प्यातील अनेक जण धुळ्यातील गुरुद्वारात हजेरी लावू लागले. गेल्या दोन दशकात सुवर्ण मंदिर ते नांदेड अशी परिक्रमा करणारे अनेक भाविक धुळ्यातील गुरुद्वारात हजेरी लावू लागले आणि बाबा धीरजसिंग यांच्या संपर्कात आले. बाबा धीरजसिंग यांच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करीत अनेक मान्यवरांनी त्यांचा निरोप घेतला. त्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. संन्यस्त जीवन जगणाऱ्या बाबा धीरजसिंग यांचे दोन्ही बंधू यावेळी उपस्थित होते. अंत्यसंस्काराच्या वेळी माजी आमदार कुणाल पाटील, काँग्रेसचे युवराज करंकाळ, संदीप महाले, सोमनाथ गुरव, ख्रिश्चन धर्मप्रचारक विल्सन रॉड्रिक्स, हिलाल माळी यांच्यासह वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि सर्व धर्मसंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. शहरातील बेकायदेशीर आणि धोकादायक वाहनचालकांवर वाहतूक विभागाने कडक भूमिका घेतली आहे. विनापरवाना वाहन चालविणे, रस्त्यावर मोबाईलवर बोलत वेगाने वाहन हाकणे आणि गाड्यांमध्ये ध्वनी प्रदूषण करणारे मॉडिफाईड सायलेन्सर बसवणे असा नियमभंग करणाऱ्यांवर कारवाईचा धडाका सुरू आहे. विशेषतः बुलेट मोटरसायकल धारकांनी रस्त्यावर कर्णकर्कश आवाज करत वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे नागरिक त्रस्त झाले होते.
त्यांची कारवाई करून ती बातमी लावली. म्हणजे कोणाला बोलवलं नाही का काही केलं.
तसेच मालेगाव येथील बुलेट राजा लिहिलेली गाडी जी धुळ्याची असल्याची माहिती त्यावेळी दिली होती. या तक्रारींचा विचार करून वाहतूक पोलिसांनी एकात्मता चौक परिसरात आज धडक मोहीम राबवली. आमचे प्रतिनिधी या ठिकाणी पोहोचले तेव्हा कारवाई प्रत्यक्ष सुरू होती आणि अनेक वाहन चालकांना दंड ठोठवण्यात येत होता. नियमभंग करणाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली असली तरी सर्वसामान्य नागरिकांनी या पावलाचे स्वागत केले आहे. सुरक्षित वाहतूक व्यवस्थेसाठी अशा कारवाया नियमित सुरू राहणार असल्याची माहिती मिळते. दिवसभरात कॉलेज स्टॉप ते एकात्मता चौक परिसरात झालेल्या कारवाईत अकरा गुन्हे नोंद करण्यात आले व सात हजार पाचशे रुपयांचा दंड आकारला गेला. याशिवाय आवाज करणारे बुलेटला लावलेले सात सायलेन्सर जप्त. वाहतूक पोलिसांकडून अशीच सतत कडक तपासणी होत राहिल्यास शहरातील धोकादायक वाहनचालकांवर मोठा लगाम बसू शकतो. अशीच कारवाई धुळे शहरात झाली पाहिजे. अनेक मोटरसायकलच्या नंबर प्लेट पाहिल्यावर वेगळंच नाव लिहिलेले आढळते, म्हणून कारवाई झाली पाहिजे अशी नागरिकांची अपेक्षा आहे.